कविश.
कावा.
हे जरा पाणी आण जरा.
पाणी मीठ लावू थावरी.
हे काय खेळतो तू?
मी बोल बोल.
असं असं खेळतात? हा, ही कुठली स्टाईल आहे खेळायची तुझी? पप्पा खेळाय का लहानपणी? त्याला सांगतोय बोलायला. कट कर.
बोल कवी. पप्पा, तू पण खेळलेला का लहानपणी असा?
तू लहानपणी असं खेळलेलं का?
तुझ्यासारखा? तुझ्यासारखा असा गोल गोल खेळलेलो, पण तुझ्यासारखा कढई ना घेतलेला आम्ही, तवा घेतलेला, तवा. समजलं काय? असं तव्यावरती खेळायचो आम्ही. तू कढईमध्ये बसलाय. आता तू मोठा झाला ना कवी, आता जा पाणी आण चल पटापट.
चांग म्हणतो.
लवकर आण, धर पाणी, बघूया. तू तर मोठा झाला ना, शबास, लवकर आण पटापट. बघा माझा मुलगा किती संस्कारी आहे. पटकन जाऊन पाणी सांगितलं तर पाणी आणला. वा, असंच असंच ऐकला पाहिजे पुढे पण, कारण आई बापाची सेवा हा मुलगाच करणार.
एके बाबा.
पाणी. अरे वा, आता तू खरंच खूप मोठा झाला यार. माझ्यासाठी पाणी आणून दिला. वा वा वा. पप्पाला उठवलं नाही हा, तू उठून पाणी आणला. व्हेरी गुड. असंच राहा, असंच शिका सगळं. आणि कविश, आता तू पाणी आणला ना, मग आता चाय पण बनव ना. आज शिवजयंती आहे. शिवजयंती निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपापल्या घरी सर्वांनी मस्तपैकी काहीतरी शेवई वगैरे गोड करून खावा. आणि आता आम्ही थोड्या वेळाने व्हिडिओ बनवणार आहे, तर ते पण नक्की बघा. चला, हा ब्लॉग आता मी टाकणार आहे. तर मॅडम आमच्या तयार होत आहेत.
जा चहा बनव जा, किती मेकअप करशील?
मी आता तयार होते.
बघा मॅडम आता तयार होत आहे. हे बघा, मेकअप चालला आहे मॅडमचा. तयार होत आहेत मॅडम. बघा, हे मेकअप चालला आहे आणि हा गोल गोल फिरत आहेत बघा. आणि हिचा मेकअप काय कधी किती वाजेपर्यंत होतो काय माहीत नाही, पण लवकरात लवकर मेकअप करायला सांगितलं आहे मी. आता आम्हाला व्हिडिओ काढायचे आहेत, तर नक्की बघा. आता आम्ही थोड्या वेळाने आमचे व्हिडिओ टाकणार आहे आणि हा पण ब्लॉग नक्की पूर्ण बघा तुम्ही. ह्याच्यानंतरचा पण एक ब्लॉग येईल, तो पण बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
ए, पडशील ना.
माझं एक ना मला.